जिल्हा परिषद गटामधून आज आजचा दौरा दादांचा या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. खरं तर सकाळी पिंपळगाव सिद्धनाथ आणि आता मढ या ठिकाणी दादांच्या दौऱ्याला सुरुवात झालेली आहे. आपण सर्वजण अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये दादांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. खरं तर आपल्या मनामधील उमेदवार जो लोकांच्या मनामध्ये आहे, प्रत्येकाच्या ध्यानात आहे आणि प्रत्येकाच्या गावागावात जाणारा उमेदवार म्हणून ज्यांनी पंधरा वर्ष अतिशय तळमळीने काम केलं, तेच आपले शिवाजीदादा आढळराव पाटील पुन्हा एकदा आपल्या सर्वांची सेवा करण्यासाठी shirurloksabha मतदारसंघामधून या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. खरं तर आपल्या सर्वांसाठी भाग्याची गोष्ट आहे की आपल्याला हवेसे वाटणारे आणि आपल्या आवडीचे उमेदवार या ठिकाणी महायुतीने दिले आणि म्हणून ही जी निवडणूक आहे ही देशाच्या इतिहासामध्ये अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. ही कुणाच्या गावकीसाठी आणि भावकीसाठी ही उमे-, ही निवडणूक नाही, तर ही देशाच्या अर्थव्यवस्थेला कलाटणी देणारी, देशाच्या देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी आणि देशाला महासत्ता बनवण्यासाठी ही निवडणूक खऱ्या अर्थाने या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून आपल्या shirurloksabha मतदारसंघामधून आपल्याला असा माणूस निवडून द्यायचा आहे की जो माणूस जनसामान्यापर्यंत पोहोचणारा, जो जनसामान्यांच्या हिताचे निर्णय घेणारा आणि आपल्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये नेहमी सहभागी होणारा उमेदवार, असा माणूस आपल्या ठिकाणी पाठ-, पाठवायचा आहे. आणि म्हणून या देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि त्यावेळी नरेंद्र मोदी साहेब चार जूनला नंतर ज्यावेळी शपथविधी घेतील त्या शपथविधीमध्ये आढळराव दादांचा हात त्या ठिकाणी उंचावणार आहे आणि त्यावेळी आपला सर्वांचा अभिमान आणि स्वाभिमान त्या ठिकाणी जागा होणार आहे. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी या, या वर्षीची जी निवडणूक आहे ती अतिशय वेगळ्या पद्धतीची आहे. कोणी काही सांगत असेल तरी दादांचं या वर्षीचं लीड हे अनेक दोन, दोन लाखाच्या मताधिकाने दादा हे निवडून येणार आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना जास्तीची मेहनत या ठिकाणी घ्यायची आहे. गेल्या वेळी आपण गाफील राहिलो आणि गाफील राहिल्यामुळे आपला एक चांगला माणूस संसदेमध्ये आपण पोहोचू शकलो नाही, परंतु ह्यावेळी कोणत्या प्रकारचं गाफील न राहता आपण सर्वांनी अतिशय तळमळीने काम करून या ठिकाणी आढळराव पाटलांना आपल्याला संसदेमध्ये पोहोचवायचं आहे. आणि दादा त्या ठिकाणी गेल्यानंतर या भागामध्ये राहिलेले प्रश्न, या भागामध्ये असलेल्या अडीअडचणी दादांच्या आपण कानात जाऊन हक्काने सांगू शकतो. लांडेवाडीमध्ये दादांचा दरबार त्या ठिकाणी भरत असतो आणि त्यामुळे जनता दरबारामध्ये आपण हक्काने त्या ठिकाणी जाऊन त्यांना आपण आपली कामं सांगू शकतो. तुम्ही गेली पाच वर्षापूर्वीमध्ये बघितलं असेल की ज्यांना आता गायब खासदार असं नाव पडले ते आपल्या पाच वर्षामध्ये दादा या भागामध्ये एका एकदा या गावामध्ये आले नाही किंवा या भागामध्ये आले नाही, आमचे प्रश्न समजून घेतले नाही, की आम्ही आमच्या अडीअडचणी धावून आले नाही.